नमस्कार, मी मीनल दातार आमच्या आत्मरंग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. माझ्या आयुष्यातल्या सगळ्या लहान थोर ज्ञात अज्ञात सगळ्या गुरूंना मी वंदन करते. आणि आम्ही आत्मरंग सख्या, आम्ही सगळ्या गुरु भगिनी ज्यांच्यामुळे एकत्र आलो ते आमचे आवाजशास्त्राचे गुरु व्हॉइस गुरु दीपक वेलणकर यांनाही मी विनम्र अभिवादन करते आणि आजचा भाग तुमच्यासमोर सादर करते. रसिक हो, आज गुरुपौर्णिमा. गुरुची व्याख्या थोडक्यात करायची झाली तर जो लघु नाहीये तो गुरु. लघु याचा अर्थ लहान. पण तुम्हाला एक गंमत माहितीये का? आपल्या हिंदू शास्त्राप्रमाणे आपण निसर्ग आहे, प्राणीमात्र आहेत, झाडं आहेत, फुलं आहेत किंवा अगदी सजीव सृष्टीतला मानवही आहे, या सगळ्यांनाच आपण गुरु मानतो. दत्तगुरूंनी तर 24 गुरु केले होते त्यांच्या आयुष्यात. मग आपण तर सगळी सर्वसामान्य माणसं आहोत, त्याच्यामुळे आपल्या लेखी खरं तर लहान कुणीच असायला नको, कारण प्रत्येकाकडनंच काही ना काहीतरी शिकण्यासारखं असतं आणि ज्याच्याकडून आपण काहीतरी नवीन शिकत असतो किंवा अगदी आत्ताच्या सोशल मीडियाच्या भाषेत बोलायचं झालं तर अगदी एखादा धडा देखील आपल्याला एका व्यक्तीकडनं मिळतो, तर ती देखील आपली गुरुच असते असं मानायला हरकत नाही, कारण त्याच्यातनं आपण काहीतरी चांगलं शिकणार असतो, चांगलं मिळवणार असतो. आयुष्यभराचाही धडा आपल्याला कधी कधी त्याच्यातनं मिळून जातो. अशीच एक छान लहानशी कथा मी तुमच्यासमोर घेऊन येते आहे. तर ही जी मी कथा तुमच्यासमोर सादर करणार आहे याचे लेखक अनामिक आहेत. एका एक्सप्रेसमध्ये एक व्यापारी अगदी सुटाबुटात बसलेला असतो आणि गाडी अगदी सुटणार इतक्यात एक भिकारी त्या एक्सप्रेसमध्ये चढतो आणि तो भिकारी त्या व्यापाऱ्याकडे पैसे मागतो. त्याच्यावर तो व्यापारी त्याला म्हणतो की अरे तू भीक मागत का फिरतोयस, तुझ्याकडे देण्यासारखं बरंच काही आहे. त्याच्यावर तो भिकारी विचार करतो, अरेच्छा, ही व्यक्ती तर मला ओळखतही नाही आणि माझ्याकडे देण्यासारखं आहे असं हा का म्हणतोय. भिकारी म्हणतो, बरं पण साहेब माझ्याकडे देण्यासारखं तर काहीच नाहीये, असं तो त्या व्यापाऱ्याला सांगतो आणि तो खाली उतरतो. त्याला असं नंतर वाटतं की अरेच्छा, हा व्यापारी मला असं का म्हणाला असेल, असा विचार करत करत तो तिथेच प्लॅटफॉर्मवर बसतो. इतक्यात त्याला असं दिसतं की प्लॅटफॉर्मवर त्याच्या शेजारी, बाकड्याच्या शेजारी जिथे तो बसलेला असतो तिथेच एक बूट पॉलिशवाला पण असतो आणि त्याच्या शेजारी एक मुलगी गजरे आणि फुलं विकत असते. तीही अत्यंत दिसायला गरीब घरातली वगैरे अशीच असते. आणि मग भिकाऱ्याला असं वाटतं की अरेच्छा, आपण समजा ही जर फुलं विकत घेतली थोडीशी, जे काही आपल्याकडे पैसे येतील थोडेफार, भीक मागून जे काही पैसे येतील तर त्याच्यातनं थोडी फुलं विकत घेऊया आणि जे लोक आपल्याला काहीतरी भीक देतील त्यांना एक फूल देऊया किंवा एक गजरा देऊया, असं काहीतरी करू शकतो. त्याला हा विचार आवडतो, स्वतःच्याच मनात आलेला, आणि अत्यंत तो खुश होतो. दुसऱ्या दिवशीपासून तो थोडीशी फुलं विकत घेतो आणि जे कोण त्याला भीक देईल त्याला तो एक फूल देतो. बऱ्याच जणांना असं वाटतं की अरेच्छा, आम्ही भीक दिल्यावर हा आपल्याला फूल देतोय. असं करत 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 तो जवळपास 6 महिने हे चक्र त्याचं चालू ठेवतो. त्याची फुलं संपली की तो भीक मागायचा थांबतो. पण त्याने होतं काय की लोकांना फूल मिळाल्यामुळे बऱ्याच जणांना खूप आनंद होतो आणि काही जण त्याला जास्तीची भीक देतात. त्यांना असं वाटतं की हा फूल विकतो आहे म्हणून त्याला जास्तीचे पैसे मिळतात. आणि मग 6 महिन्यात त्याच्याकडे बऱ्यापैकी पैसे साठतात. मग तो असा विचार करतो की आता माझ्याकडे थोडेसे पैसे जमले तर मीच थोडीशी आणखी जास्तीची फुलं विकत घेऊन मी फुलांचा धंदा करावा. आणि मग तिथपासनं तो हळूहळू फुलाचा धंदा सुरू करायला सुरुवात करतो. मग पहिल्यांदा थोडेसे हार बनवतो, छोटेसे गुच्छ बनवतो, मग एक छोटीशी टपरी घेतो. असं करत करत साधारण 1-2 वर्षामध्ये निघून जातात. 2 वर्षांनी पुन्हा एकदा त्याच एक्सप्रेसमध्ये तोच व्यापारी त्याला बसलेला दिसतो. पण आता मात्र हा भिकारी छान शर्ट पॅन्ट घालून, व्यवस्थित टाय बी घालून त्याच्या शेजारी जाऊन बसतो आणि त्या व्यक्तीला विचारतो, साहेब तुम्ही ओळखलत का मला? त्याच्यावर तो व्यापारी म्हणतो की नाही रे, मी नाही ओळखलं, कोण तू? त्याच्यावर तो भिकारी त्याला म्हणतो की साहेब, 2 वर्षापूर्वी याच एक्सप्रेसमध्ये मी तुमच्याकडे भीक मागितली होती. त्यावेळेला तुम्ही मला असं सांगितलं होतं की अरे तुझ्याकडे देण्यासारखं बरंच काही आहे, मग तू भीक का मागतोस? आणि तेव्हा मला खूप आश्चर्य वाटलं होतं की माझ्याकडे देण्यासारखं काय बरं असेल. म्हणून मी प्लॅटफॉर्मवर विचार करत बसलो आणि तिथे बसलेला असताना मला माझ्या शेजारी एक बूट पॉलिशवाला दिसला, एक लहान मुलगी फुलं विकताना दिसली. आणि मग माझ्या मनात विचार आला की अरेच्छा, मी देखील भीक मागितल्यावर एक फूल समोरच्याला देऊ शकतो, जेणेकरून त्या समोरच्या व्यक्तीला आनंद होईल, फुलाचा सुगंध घेऊन त्याचा पुढचा जो दिवस असेल तो छान आनंदात निघेल. या सदिच्छा माझ्या त्यामागे होत्या. आणि तुम्हाला काय सांगू साहेब, ही माझी कल्पना खरंच खूप छान अंमलात आली आणि आता मी स्वतः फुलांचा व्यापार करतो. हे ऐकून त्या व्यापाऱ्याला खूप आनंद झाला आणि मग तो म्हणाला की मित्रा, कुठचीच गोष्ट जगात फुकट मिळत नसते. तू जर एखाद्याला दिलंस तर समोरनं तुला आपोआप मिळेल. त्याच्यामुळे आधी द्यायला शिक आणि मग घ्यायला शिक. एक्सप्रेसमधनं एक भिकारी आणि एक मोठा व्यापारी यांच्यामध्ये झालेला हा संवाद किंवा यांच्यामध्ये जी 2 वेळा भेट झाली त्याच्यातनं एक मोठा आयुष्यभराचा धडा त्या भिकाऱ्याला मिळाला आणि भिकारी ते फुलांचा व्यापारी अशी जी काही त्याचा जीवन प्रवास झाला तो त्याच्यात घडणारा एक आमूलाग्र बदल होता. म्हणजेच त्या भिकाऱ्याच्या आयुष्यात आलेला तो मोठा व्यापारी हा त्याचा गुरुच झाला नाही का? जेणेकरून त्याने खूप मोठा धडा शिकवला की तुम्ही लोकांना काही दिलं तर लोकही तुम्हाला आपोआप द्यायला तयार असतात. मग काय मंडळी, तुम्हाला सगळ्यांनाही या गोष्टीतनं एक छान धडा जो त्या व्यापाऱ्याने दिला तो पटला ना? मग आजपासनं आपणही प्रेम देऊया आणि प्रेम घेऊया. गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर एवढा संकल्प तर आपण नक्कीच करू शकतो. मला खात्री आहे की ही कथा तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडली असेल. तेव्हा आमचा चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.